AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
अहिल्यानगरच्या शेवगाव पाथर्डीत ढगफुटी, अनेक गावांचा संपर्क तुटला. अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यात रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. विशेषतः शेवगाव पाथर्डी तालुक्यातील काही भागांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस सुरू झालाय. या पावसामुळे शहरी आणि ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झालंय. यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पाणी आलं आहे. विशेषतः शेवगाव पाथर्डी तालुक्यातील काही भागांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. यामुळे जनावरं आणि मोठं शेतीचं नुकसान झालंय. करंजी गावातील अमराई नदीला 100 वर्षानंतर मोठा पूर आलाय. शेवगाव पाथर्डी भागामध्ये कापूस आणि फळबागाचं मोठं नुकसान झालंय. जामखेड रोडवर सारोळा बुद्धी तालुका नगर येथील पुलाचे काम सुरू असताना पावसामुळे पूल वाहून गेलाय. अग्निशमक दलाच्या आणि गावातील तरुणांच्या माध्यमातून पुराच्या पाण्यात अडकलेल्यांना बाहेर काढण्याचे कार्य सुरू आहे. अक्षराज मीडियासाठी वसंत रांधवण, शेवगाव, अहिल्यानगर.